वसमत विधानसभेतील आसेगाव या ठिकाणी विजयी संकल्प मेळावा जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या नेतृत्वाखाली मेळावा घेण्यात आला. या ठिकाणी डीजेच्या आवाजामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसंच भल्या मोठ्या हारानं जयप्रकाश दांडेगावकर यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिला तसंच पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं. या ठिकाणी भाषणात बोलताना जयप्रकाशजी दांडेगावकर काय म्हणाले पाहूयात.
की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के विश्वास माझ्यावर टाकावा. प्रयोग खूप चालले, काही तरी आमिष दाखवायचं आणि नेवायचं, दस्ती घालायची. अरे माणसं मनाचा वसमत विधानसभेचंच मन बदललंय. चार दोन माणसं इकडे तिकडे गेल्यानं काही फरक पडत नाही. वसमत विधानसभेचं मन बदललंय, तुमच्यावरून मन उतरलंय. तुम्हालाच एकोणीसला लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. आज लोक एका आवाजावर कोणत्या वाहनाची व्यवस्था न करता एवढ्या मोठ्या संख्येनं आशेगावमधून येतात. तर मी पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि विनंती करतो की चांगल्याला वाढवायला मेहनत करावं लागते, फवारावं लागतंय, खत द्यावं लागतंय, निंदावं लागतंय. गांजर गोट्याला निंदावं लागत नाही, फवारावं लागत नाही, औषध करताय खरं खत द्यावं लागत नाही. राजकारणात सुद्धा जे गांजर गोटे वाढले, हे तणकट जर तुम्हाला निर्मळ करायचं असेल, हा MAHARASHTRA स्वच्छ करायचा असेल, तर दो सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी साथ द्यावी. माझ्या कार्यकर्त्याला एक सूचना देतो, संयोजन समितीला, की हे इतका कावा जमा घेऊन फिरायचं नाही, अजिबात नाही. आपण सगळी काबाड कष्ट काम करणारी माणसं आहोत. आपला एकही पैसा हरामाचा बिना घामाचा येत नाही. त्याच्यामुळे कोणी फिरत असेल पन्नास पन्नास गाड्या घेऊन, मी या मतदारसंघात पाच वेळा फिरलोय, एक नाही तर दोन गाडी. समोरच्याला साखऱ्यापत्तीचा किती ताप देता, शंभर कप सोयऱ्याच्या म्हणजे बिनबोलवलेले सोयरे. याच्या पुढे हे अजिबात बंद करा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.